शाहरुख खानसह बॉलिवूड जगतात धडकी भरवणारे सिंघम अधिकारी I R S Sameer Wankhede यांचा वाढदिवस शहरात विविध उपक्रमांनी साजरा.
बॉलिवूड जगतात धडकी भरवणारे आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांचे कर्दनकाळ म्हणून अल्पावधीत नावारूपास आलेले सिंघम अधिकारी I R S आयुक्त sameer wankhede यांचा वाढदिवस शहरात विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला.
शाहरुख खान यांच्यासह बॉलिवूड जगतात धडकी निर्माण करणारे आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांचे कर्दनकाळ म्हणून अल्पावधीत लोकप्रिय झालेले धडाकेबाज I R S आयुक्त sameer wankhede यांचा वाढदिवस शहरात विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील अनाथ आश्रममधील मुलांना शालेय साहित्य आणि फळ वाटप करण्यात आले. त्यानंतर शासकीय रुग्णालय घाटी परिसरामध्ये रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करून फळ वाटप करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ लगत असलेल्या बुद्धलेणी परिसरामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले. याचबरोबर शासकीय रुग्णालय चिकलठाणा येथे रुग्णांना फळे व खाद्यपदार्थ वाटप, उस्मानपुरा येथील लायन्स क्लबमधील अनाथ मुलांना फळे व खाद्यपदार्थ वाटप व रेल्वे स्टेशन, बस स्टँड, शासकीय घाटी रुग्णालय व शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्या निराधारांना ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे वाटप देखील करण्यात आले. सदर उपक्रमांचे आयोजन दीपक बागोल, मंगेश शिनगारे, प्रदीप भालेराव, अजय मगरे, गौतम कहाळे, गौतम कीर्तिकर, उमाकांत शिंदे, अनिरुद्ध खंदारे, पंकज डोंगरे, किरण गायकवाड, संदीप रगडे, अजिंक्य देवलवार, रमेश शिंदे यांच्या वतीने मोठ्या उत्साहात करण्यात आले होते.